राज्यात महायुतीच्या सत्तास्थापनेसाठी भाजपच्या पक्ष नेतृत्वाच्या निर्णयाला शिवसेनेचं पूर्ण समर्थन. एकनाथ शिंदे यांचं पंतप्रधान मोदी यांना आश्वासन. लाडकी बहीण योजनेमुळे कोट्यवधी बहिणींचं अपार प्रेम मिळालं, त्यामुळे निर्माण झालेली सख्खा भाऊ ही ओळख कोणत्याही पदापेक्षा मोठी असल्याचं शिंदे यांचं प्रतिपादन. महायुतीत कोणतेही मतभेद नव्हते, त्यातून कोणाच्या मनात किंतु परंतु राहिले असतील तर ते एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेतून दूर झाले आहेत. देवेंद्र फडणवीस. महायुतीच्या सत्ता स्थापनेबाबत एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेचे आभार मानत विरोधकांना यातून सडेतोड उत्तर दिल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांचं प्रतिपादन. सत्ता स्थापनेबाबत महायुतीच्या घटक पक्षांचे नेते उद्या दिल्लीत भाजपा पक्षश्रेष्ठींबरोबर चर्चा करून खेळीमेळीने अंतिम निर्णय घेणार. Ajit Pawar. विजय झाला की ईव्हीएमचं कौतुक आणि पराभव झाला की ईव्हीएमला लक्ष्य करण्याची विरोधकांना सवयच. अजित पवारांनी सुनावले विरोधकांना खडे बोल. ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करून महाविकास आघाडी जनादेशावर अविश्वास दाखवत असल्याची भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची मुंबईत बैठक. विधिमंडळ पक्षनेता, गटनेता तसंच प्रतोद निवडीचे अधिकार पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना देण्यावर शिक्कामोर्तब. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे दिवसभरासाठी तहकूब. उद्योगपती गौतम अदानी यांच्यावरील आरोपांबाबत चर्चा घेण्याची विरोधकांची मागणी. समाजमाध्यमं आणि OTT मंचाशी संबंधित विद्यमान कायदे अधिक भक्कम करण्याची गरज, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव. देशाला बालविवाहमुक्त राष्ट्र बनवण्यासाठी राष्ट्रीय मोहिमेचा आज नवी दिल्लीत प्रारंभ, पोर्टलचंही अनावरण. आणि कुस्तीपटू बजरंग पुनियाचं नाडा अर्थात राष्ट्रीय डोपिंग विरोधी संस्थेने केलं 4 वर्षांसाठी निलंबन.